नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे लासलगाव. आवक आलेली आहे एकोणचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सातशे एक रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी. आवक आलेली आहे चारशे त्रेपन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी. आवक आलेली आहे एकशे त्रेपन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर. आवक आलेली आहे एकशे सात क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे वीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे राहुरी. आवक आलेली आहे चोवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती आहे पुसद. आवक आलेली आहे सहाशे पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार चाळीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये.